घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारकाच्या माध्यमातून नवीन पिढीला प्रेरणा मिळेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वर्धा इथल्या स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक उद्यानास भेटप्रसंगी प्रतिपादन. कृषी विभागानं प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी करण्याचं कोल्हापूर जिल्हास्तरीय खरीप हंगामपूर्व आढावा आणि नियोजन बैठकीत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे निर्देश. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री साईबाबा संस्थान रुग्णालयात जागतिक परिचारिका दिन उत्साहात साजरा. धुळ्याच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालय जिल्हास्तरीय मदत कक्षाचं पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते उद्घाटन. शेतकऱ्यांच्या हिताच्या योजना ग्रामपातळीवर पोहोचवण्याचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांचे जिल्हास्तरीय खरीप हंगामपूर्व नियोजन बैठकीत निर्देश. आणि पाथर्डी एस टी आगाराला मार्च एप्रिल महिन्यात झाला चाळीस लाखांचा नफा, माहिती राज्य परिवहन मंडळाच्या सूत्रांनी दिली. वळूया पुढील बातम्यांकडे.